महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय सदाशिव किसन लोखंडे यांच्या प्रचारार्थ सुपरस्टार गोविंदाजी यांचा प्रचार दौरा. दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी बोटा फाटा, दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बेलापूर रॅली, दुपारी चार वाजता ब्राह्मणवाडा रॅली, दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कोतुळ रॅली, सायंकाळी साडेपाच वाजता राजूर रॅली, सायंकाळी साडेसहा वाजता अकोले रॅली, सायंकाळी सात वाजता देवठाण रॅली, सायंकाळी साडेसात ते दहा वाजेपर्यंत समशेरपूर रॅली, तसेच खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या प्रचारार्थ विशेष सभा.